नमस्कार मित्रांनो मी एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे आपणासाठी एक अतिशय महत्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया मित्रांनो बातमी आहेत फार मोठी बातमी आहे विगद आनंदा ची आनंदाची बातमी कोरोना काळातील कोरोना नाईंटीन काळातील थकीत महागाई भत्ता लाभ मंजूर शासनाचा मोठा निर्णय या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊया या, या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी काय आहे बातमी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची कोरोना काळातील थकबाकी बाबत सरकारने घेतला मोठा निर्णय शासनाने घेतलेल्या या निर्णयानुसार आता थकबाकी केव्हा मिळणार थकबाकी कशी मिळणार उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज स्पष्टीकरण पुढील प्रमाणे

मित्रांनो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय एक महत्वाची मैने असलेल्या महागाई बत्ता म्हणजे डी ए थकबाकी बाबत सरकारने अखर मोठा निर्णय घेतला आहे या निर्णयाचा थेट परिणाम राज्यातील लाखो कर्मचारी व निवृत्ती धारक यांना होणार आहे आणि

उत्तरे जाणून घेऊया या निर्णयाची खरी पार्श्वभूमी काय आहे तेही समजून घेऊया प्रथम महागाई भत्ता म्हणजे नेमके काय हे समजून घेऊया महागाई भत्ता म्हणजे काय हे आधी समजावून घेऊ कारण कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये महागाई नुसार वेळोवेळी होणारी वाढ म्हणजे महागाई भत्ता होय केंद्र व राज्य सरकारच्या या धोरणानुसार दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता सुधारणा केली जाते मात्र कोरोनाच्या काळात व नंतर आलेल्या आर्थिक अडचणीमुळे केंद्र व राज्य सरकारने स्थगिती दिली होती या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना वाढीव भत्ता मिळाला नाही याचा परिणाम अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी थेट कर्मचाऱ्यांच्या खिशाला मारक ठरला आणि या संदर्भामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी या संदर्भात अनेक वेळा आंदोलन केली सरकारला निवेदनही दिले न्यायालयात उपस्थितही केले परंतु आता अखेर शासनाकडून याबाबत राज्य शासनाकडून या बाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मागाई थक बाकी मोठा मात्र हा कर्मचाऱ्यांना व निवृत्त कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना दोघांनाही याचा फायदा होणार आहे अंदाजे दहा हजार कोटी रुपये निधी या निर्णयावर खर्च होणार आहे पहिला हप्ता रा हा पुढील काही महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती मिळते या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या न्याय मिळणार असून त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे राज्य सरकारच्या धर्तीवर आर्थिक ताण हा मोठ्या प्रमाणात फेड विकास कामे शेतकरी सवलती सामाजिक योजना निवडणुकी वर्षाचा खर्च अशा परिस्थितीत सरकार मोठ्या निधीची आवश्यकता आहे मात्र कर्मचारी वर्ग राज्याच्या प्रशासनाचा कणा असल्यामुळे त्यांना थकबाकी देणे ही शासनाची जबाबदारी आहे हे शासनाने कबूल केले हे निर्णयामुळे सरकारला तात्पुरत्या स्वरूपात आर्थिक भार वाढेल पण कर्मचाऱ्यांच्या खिशात गेल्याने बाजारात खरेदी वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल या निर्णयावर कर्मचारी संघटनेने समाधान व्यक्त केले आहे आणि कर्मचारी संघटनेचे असे म्हणणे आहे की हा निर्णय दिशेने हप्त्याने देणे योग्य नाही कर्मचाऱ्यांचं तरी सुद्धा आता कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे निवृत्त अधिकारी व पेन्शन धारकांसाठी या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे मिळालेल्या माहिती असलेल्या माहिती नुसार आता आनंदी आहेत आता प्रश्न असा आहे की कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसा जमा कसा होणार मिळालेल्या माहिती सरकार कर्मचाऱ्यांच्या हप्त्याचे वेळापत्रक लवकरच जाहीर करणार आहे कर्मचारी व पेन्शन धारकाचे बँक खात्याची तपशील आधीपासूनच शासनाकडे आहे त्यामुळे पैसा थेट कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होईल कर्मचाऱ्यांना कोणती स्वतंत्र अर्ज करण्याची प्रक्रिया नाही हा निर्णय स्वयंचलित पद्धतीने लागू होणार आहे तर बाबत सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे एक ऐतिहासिक निर्णय आहे लाखो कर्मचाऱ्यांच्या घरात आनंदाचा माहोल निर्माण झाला आहे माघाई बात केवळ आर्थिक मदत नाही तर कर्मचाऱ्यांची जीवनमानाशी निगडीत आहे त्यामुळे या निर्णयाचा फायदा समाजाच्या सर्व स्तरापर्यंत जाणार आहे आणि म्हणूनच करिता युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि या सरकारच्या चा सलाम तर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून पासून शेवट पर्यंत पाहिला असल्यास आपण आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक व्हेरी मच